नाहीतर काय नुसतं डोक्यात भुसा भरलाय.
भुसा भरलाय? माझ्या डोक्यात भुसा भरलाय? काय मॅगी? कशाला?
खायला.
कुठे आहे मॅगी? किती छान वातावरण आहे ना हो. हा,
हो, वातावरण आहे छान. माझ्या जीवनातलं तुला काय माहित वातावरण कसं आहे ते.
मी असल्यावर चांगलंच असणार आहे ना.
सगळ्यांना माहिती आहे माझ्या जीवनात वातावरण कसं चालू आहे ते.
हा काय, म्हणून तर अशा मोकळ्या वातावरणात तुम्हाला घेऊन आले मी.
मग काय.
बघा किती छान सूर्य दिसायला लागला.
हा, मोकळं
म्हटलं जरा नवऱ्याला बायकोच्या कटकटीपासून वाचवूया.
वातावरण. बरं तेवढी बुद्धी सुचली.
हा मग म्हटली जरा नवऱ्याची कटकट कमी होईल, जरा नवऱ्याला मोकळ्या वातावरणात नेऊया, नाही तर नवरा घरात बसून येडा व्हायचा. वाचूया वाचूया म्हणत आहे का नाही?
बरं तेवढी तरी बुद्धी सुचली तुला, नाहीतर काय नुसतं डोक्यात भुसा भरलाय.
भुसा भरलाय? माझ्या डोक्यात भुसा भरलाय म्हणून मी तुम्हाला घेऊन आले का इकडं. माझ्यासारखी बायको तुम्हाला शोधून पण सापडली नसती दुसरी कोण, माहिती आहे का? हा,
आता शोधायला गेलो तर लाईनीत 10-12 भेटतील मला. काय लागली मला. चला आता लय वेळ झाला, इथं भूक लागली मला.
भूक लागले का तुम्हाला?
मग काय.
भूक लागली, लई भूक लागले काय? लई भूक लागल्या होय काय?
हा,
मग कुठल्या हॉटेलला जायचं?
हॉटेल बिटेल काय नाही, घरी जाऊन स्वयंपाक कर गप.
तुला काय ते सांगते घरी. चल लवकर लवकर ये. ऐक ना, पप्पाला सांग आपल्याला हॉटेलला जेवायला जायचंय म्हणून पप्पाला, आणि आईस्क्रीम पण खायचंय म्हणून सांग. काय सांगणार?
बा, चल जेवण करायचं तिला, तिथं आईस्क्रीम खायचं.
असं सांगायचंय पप्पाला. आणि पाणीपुरी पण खाऊया पप्पाला सांग.
पप्पा
माझं नाव सांगू नको.
आईस्क्रीम पण खायचं, जेवण करायचंय, गप चला. मम्माला करायचं सांग घरी जाऊन स्वयंपाक.
नाही चल.
चल.
पॅन्ट
तूच गपचूप चल. चल आईस्क्रीम खायला.
पडते आता.
चल आईस्क्रीम खायला गपचूप.
तू मम्मा काय मला हे करताय का, दादागिरी करताय का माझ्यावर?
हा
हा काय तर.
तिथं गर्दी.
अरे तू पण दगड मारायला लागला का मला? मला
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
चल ना घरी मग.
गोलमाल है.
इकडं घरी, इकडं आपलं. चला.
चल गल चल नाही चल आता मी चल.
मग मला राहू दे इथंच.
ए थांबा ना, मला घेऊन चला. कुठे चालला मला सोडून? हा होती काय?
नाही.
हा मग पुढे आली होती ना तू चालत चालत.
नाही.
काय पप्पांनी शिकवलं तुला? होय, पप्पांनी शिकवलं? काय शिकवलं? मला सोडून जायचं म्हणून?
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
हा, झोका बिका काय नाही खेळायचा.
झोका.
ए लागेल पप्पाला. चल आईस्क्रीम खाऊ चल बेबी.
चल लवकर, मग आता खेळू नको, चल.
छी
तिला आईस्क्रीमच देत नाही आता, राहू दे मग.
ए चला चला चला. ये मग बंदर आला, बंदर आला.
चल.
चला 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 चला, आले आले मग.
झोका खेळायचा, झोका खेळायचा, झोका झोका.
चल या बस अर्धा.
फायनली आईस्क्रीम आणलेलं आहे, पण भूमीची मम्मा म्हणते नको, तर भूमी आणि मी चालू केलेलं आहे. हो ना बेबी?
हा.
भूमी काय म्हणलं?
पप्पा, पप्पा खाली जायचं ना?
हो. मम्मा काय म्हणली? नको म्हणली ना मम्मा आईस्क्रीम?
नाही. हा म्हणली.